माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांना स्वामी म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ अगदी सत्य सांगायचं झाले तर स्वामींचे नाम भक्ताला स्वामींच्या निकट अक्षरशः खेचून आणते हे नाम स्वामींची प्रत्यक्ष भेट घडवते एक लक्षात घ्या की जो परमभक्त स्वामी समर्थावर निकळ प्रेम करतो त्या आपल्या परमभक्ताचा स्वामी अंतःकरणपूर्वक स्वीकार करतात त्या आपल्या भक्ताला स्वामी आपल्या हृदयाशी घट्ट कवटाळून घेतात त्या आपल्या भक्ताचा हात हातात घेऊन त्याला आपल्याबरोबर चालवतात हे भाग्य फक्त नामस्मरणात अखंड दंग असणाऱ्या परमभक्तांनाच लाभते आपला प्रत्येक श्वास जेव्हा स्वामीनामात ओवला जातो तेव्हा स्वामींची प्रत्यक्ष भेट घडते त्यांचा कृपा प्रसाद मिळतो म्हणून माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगतो की नामस्मरणाची नितांत आवश्यकता हे लक्षात घेऊन मग स्वामींच्या दर्शनाची अपेक्षा मनी बाळगा त्यासाठी आध्यात्मिक जीवन आपलेसे करून घेणे भक्ती आयुष्यात आवश्यक आहे मानवी जीवनात खालच्या पातळीवर वारंवार भेटणाऱ्या नाना प्रकारच्या वासनांचा समूळ नायनाट केल्याशिवाय मुखात नामस्मरण रंगत नाही इंद्रियावर काटेकोर संयम ठेवला की वासना हळूहळू लुप्त होतात त्यासाठी मनोनिग्रह वाढवायला लागतो निरपेक्ष वृत्तीची वाढ करावी लागते ह्या बळावर आध्यात्मिक मार्गावर आपल्याला पावले टाकता येतात स्वामी समर्थांना त्यांच्या नामातूनच आठवले स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचे भव्य दरवाजे एकदा का आपण उघडले की मग स्वामींचे दर्शन आपसुक घडते प्रापंचिक जीवनात सभोवतालचा परिसर खुनावत राहतो त्यामुळे नामस्मरणात अडथळे येतात हे अडथळे फक्त नामस्मरण दूर करते फळाविषयीची आशा एकदा का मनातून काढून टाकली निस्वार्थी बुद्धीने एकदा का कर्म करायला सुरुवात केली की मनोवस्था आपोआप उत्पन्न होत जाते डिपूंच्या कैची सापडलेले मन मोकळे होऊ लागते स्वामी नामाचा गजर सुरू झाला की ही सहजावस्था आपोआप प्राप्त होते कारण स्वामींचे नाम सतत घेतल्याने मन स्वच्छ होते हे स्वच्छ झालेले मन स्वामींचे दर्शन सुलभ करून देते एवढी तुम्ही जरा लक्षात ठेवा नामाचा विलक्षण प्रभाव आपल्याला स्वामींच्या निकट नेतो म्हणून स्वामी नामात गर्क व्हा आणि स्वामी सहवास लुटा असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ